नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. राज्य कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. राज्य कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना सातवा, सहावा आणि पाचव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्त्यांमध्ये वाढ केली आहे. तर वित्त विभागाकडून डी ए बाबत सहा जी आर निर्गमित. संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील शासकीय व इतर पूर्णकालीन कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारकांना सातवा, सहावा व पाचव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सहा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. सातवा वेतन आयोग. सातवा वेतन आयोगानुसार वेतन निवृत्तीवेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यांचा दर हा छेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के असा सुधारित करण्यात आला आहे. सदर डी ए वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू असणार आहे. सहावा वेतन आयोग. असुधारित वेतनश्रेणी सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन निवृत्ती वेतन घेणाऱ्यांना महागाई भत्ता दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून दोनशे तीस टक्केवरून दोनशे एकोणचाळीस टक्के अशी सुधारणा करण्यात आली आहे. पाचवा वेतन आयोग. असुधारित वेतनश्रेणी पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन निवृत्ती वेतन घेणाऱ्या कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता वाढीचा दर चारशे सत्तावीस टक्केवरून चारशे त्रेचाळीस टक्के अशी सुधारणा करण्यात आली आहे. सर्व वेतन आयोगातील वेतन निवृत्ती वेतन घेणाऱ्यांसाठी दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.